की या ठिकाणी पन्हाळगडावर जी काही पन्हाळगडाची लढाई झाली होती किंवा पावनखिंडीची लढाई झाली होती, त्याचं प्रत्यक्ष चित्रण,
संदीप, कॅमेरा मागे.
अनुभव हा 13D मध्ये या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
संदीप, कॅमेरा मागे.
जणू काही आपण स्वतः छत्रपती शिवरायांना लढताना पाहतोय, आपण स्वतः बाजी प्रभू देशपांडेंना लढताना पाहतोय, अशा प्रकारचा अनुभव यावा इतकं सुंदर चित्रण करण्यात आलेलं आहे. मी असं म्हणेन, प्रत्येक शिवप्रेमीने एकदा तरी इथे आलंच पाहिजे आणि हा अनुभव घेतलाच पाहिजे. अतिशय उत्तम अशा प्रकारचा अनुभव आहे, त्यामुळे मी खूप आनंदित आहे आणि पुन्हा एकदा विनय कोरे सावकार यांचं मनापासून अभिनंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.